नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न घेऊन आलो आहोत. तर हे सर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. हे सर्व चालू घडामोडीचे प्रश्न सव्वीस जुलै ते एकतीस जुलै दोन हजार चोवीस या दरम्यानचे असणार आहेत आणि याचा पाठ असणार आहे आपला एकशे एक्केचाळीसावा. मित्रांनो, जर पोलीस भरतीवर तुम्ही नीट अभ्यास केला असेल तर पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आले बघा चालू घडामोडीचे प्रश्न हे बहुतेक प्रश्न जुलै या महिन्यातलेच आहेत. म्हणजे जुलै महिन्यात भरपूर महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न हे आलेले आहेत आणि तेच प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारण्यात येत आहेत. मित्रांनो, यासाठी तुम्हाला मी उद्या जुलै महिन्यातील जेवढे काही महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न बनलेले आहेत तर ते सर्व प्रश्न एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करून देणार आहेत. त्याची काळजी करून, अं, त्याची काळजी तुम्ही करू नका. उद्या मी महत्त्वाचा एक दीड तासाचा स्पेशल व्हिडिओ टाकणार आहे फक्त जुलै महिन्यातील चालू घडामोडींसाठी, कारण भरपूर प्रश्न हे जुलै महिन्यातलेच विचारले जात आहेत. जसे की, अ, मुख्य सचिव सुजाता सैनिक वगैरे हे सर्व चालू होण्याचे प्रश्न जुलै महिन्यातीलच आहेत. आता जे काही राहिलेले तीन चार दिवसाचे आहेत ते अगोदर आपण पाहूया आणि एकत्र व्हिडिओ करून उद्या आपण अपलोड करूया. पहिला प्रश्न आहे, मनु भाकर ही दोन वैयक्तिक ऑलिम्पिक पदके जिंकणारी कितवी भारतीय महिला ठरली आहे? प्रश्न I am P आहे. मनु भाकर हा I am P topic आहे सध्या. आणि जेवढे काही पोलीस भरतीचे प-, पेपर राहिलेले आहेत तर त्यामध्ये मनु भाकर या विषयाशी संबंधित प्रश्न हा शंभर टक्के पडणार म्हणजे पडणारच, कारण हा I am P topic आहे. आता मनु भाकर, मनु भाकर ही दोन वैयक्तिक ऑलिम्पिक पदके जिंकणारी कितवी भारतीय महिला ठरली आहे? तर पर्याय ब योग्य उत्तर असणार आहे दुसरी, दुसरी ठरली आहे. आता मनु भाकरने भारतासाठी ऑलिम्पिकमध्ये पहिले पदक जिंकून दिले. मनु भाकरने पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस चोवीसमध्ये भारतासाठी पहिले पदक जिंकून दिले आहे. आता त्यांनी कोणते पदक जिंकले आहे? तर कांस्य पदक जिंकले आहे. प्रश्न काही विचारला जाऊ शकतो, पहिले पदक कोणी जिंकून दिले भारतासाठी? तर मनु भाकरने. कोणते पदक जिंकले? कांस्य पदक जिंकले. आता त्या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर त्या आहेत नेमबाजी, नेमबाजी या खेळाशी संबंधित आहेत. त्यानंतर एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन पदके जिंकणाऱ्या त्या पहिल्या भारतीय, अ, पहिल्या भारतीय नेमबाज ठरल्या आहेत. जर त्यांचं राज्य विचारलं त्या कोणत्या राज्याशी संबंधित आहेत तर त्या आहेत हरियाणा. हरियाणा रा-, हरियाणा राज्यातील झज्जर जिल्ह्यातील गोरिया, झज्जर जिल्ह्यातील गोरिया या गावातील त्या आहेत.
त्यांनी कशामध्ये सुवर्णपदक जिंकले असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर त्यांनी दहा मीटर एअर पिस्तूलच्या खेळा खेळ प्रकारामध्ये दहा मीटर एअर पिस्तूलमध्ये त्यांनी कांस्य पदक जिंकले आहे आणि भारतासाठी पहिले पदक मिळवून दिले आहे पॅरिस ऑलिम्पिकमध्ये. त्यानंतर एक I am P topic सांगतो. भारतासाठी ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवून देणारा किंवा जिंकून देणारी पहिली भारतीय नेमबाज कोण बनली आहे? तर मनु भाकर. प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारतासाठी ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकून देणारी पहिली भारतीय नेमबाज कोण आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर मनु भाकर हे योग्य उत्तर असणार आहे. राज्य विचारलं तर हरियाणा राज्यातील आहे. दुसरा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशाने पहिले सुवर्णपदक जिंकले? तर पर्याय अ चीन. चीन या देशातील खेळाडूने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये पहिले सुवर्णपदक जिंकले. म्हणजेच पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये पहिले सुवर्णपदक कोणत्या देशातील खेळाडूने जिंकले? तर चीन या देशातील खेळाडूने जिंकले. तिसरा प्रश्न आहे, मिस अँड मिसेस आशिया किंवा एशिया पॅसिफिक वर्ल्ड दोन हजार चोवीस खालीलपैकी कोण ठरले आहे? तर पर्याय क सॉरी पर्याय ड नंदिनी राजपूत. कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर ती नाशिक जिल्ह्यातील आहे. नाशिकची कन्या आहे नंदिनी राजपूत आणि हेच Miss and Missus Asia Pacific World दोन हजार चोवीसची विजेता ठरले आहे. आता आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर इंदोर या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते. कोणत्या जिल्ह्याचे? नाशिक जिल्ह्यातील आहे ती. त्यानंतर बघा, Miss and Missus Asia Pacific वर्ल्डचे विजे विजेतेपद पटकावल्यानंतर त्या आता कॅनडामध्ये होणाऱ्या Cosmos world wide beauty, Cosmos कोठे होणार आहे ही स्पर्धा? तर कॅनडामध्ये. कुठली स्पर्धा आहे? तर कॉस्मॉस वर्ल्ड वाईड ब्युटी या जागतिक स्पर्धेत ती भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे. कोण? तर नंदिनी राजपूत. आता प्रश्नामध्ये सॉरी उत्तरामध्ये नंदिनी राजपूत किंवा नंदिनी गावंडे, नंदिनी गावंडे देखील असा ऑप्शन असू शकतो. काय तर गावंडे. तर नंदिनी गावंडे किंवा नंदिनी राजपूत, तर दोन्ही उत्तर आपले बरोबर असणार आहेत. म्हणजे कन्फ्यूज होऊ नका. जर प प्र उत्तरामध्ये नंदिनी राजपूत हा ऑप्शनच नसेल आणि नंदिनी गावंडे असा ऑप्शन असेल तर नंदिनी गावंडेला आपण योग्य उत्तर म्हणून निवडू शकता.
चौथा प्रश्न आहे, केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी म्हणजेच यू पी एस सीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय अ प्रीती सुदन. प्रीती सुदन यांची केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच यू पी एस सीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. अगोदर कोण होते? तर मनोज सोनी हे यू पी एस सीचे अध्यक्ष होते. त्यांनी तडकाफडकी राजीनामा दिल्यानंतर हे पद रिक्त झाले होते आणि त्यापदी आता प्रीती सुदन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता एम पी एस सीचे अध्यक्ष कोण आहेत? महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर रजनीश शेठ. रजनीश शेठ हे एम पी एस सीचे अध्यक्ष आहेत. यू पी एस सीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती केली? तर प्रीती सुदन. आता सुजाता सौनिक. आता सुजाता सौनिक भर भरपूर प्रश्न विचारलेले आहेत पोलीस भरतीमध्ये. तर सुजाता सौनिक कोण आहेत? तर त्या आहेत महाराष्ट्रातील मुख्य सचिव आहेत. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत? तर सुजाता सौनिक. आता विकास लखेडावर प्रश्न घ्यायचा होता परंतु घेतला नाही, तरी त्याबद्दल आपण प्रश्न असाच घेऊन टाकू. तर विकास लखेडा, तर विकास लखेडा यांची बघा आसाम रायफल्सच्या डायरेक्टर जनरलपदी नियुक्ती करण्यात आली आहे. विकास लखेडा हा प्रश्न मला घ्यायचा होता परंतु तो राहिला, त्यासाठी मी उत्तरामध्येच त्याची माहिती देतो. तर आसाम रायफल्सच्या डायरेक्टर जनरलपदी विकास लखेडा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. हे पहिले जे काही चार प्रश्न आहेत त्या चार प्रश्नापैकी शंभर टक्के प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीमध्ये पाहायला मिळणार आहे. जे काही येणारे प्रश्न आप आपले पेपर राहिलेले आहेत बघा, तर त्यामध्ये चार प्रश्नांपैकी शंभर टक्के एक तरी प्रश्न हा विचारला जाऊ शकतो किंवा जाणार हे शंभर टक्के बरोबर आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, क्वाड देशाच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर पर्याय ब टोकियो, जपान. कोणत्या देशातील शहर आहे टोकियो? तर जपान या देशातील शहर आहे. आणि याच ठिकाणी क्वाड देशाच्या परराष्ट्र सॉरी परराष्ट्र मंत्र्यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. सहावा प्रश्न आहे, कोण सर्वात कमी वयात इंग्लिश चॅनल खाडी पार करणारी पॅरा स्विमर ठरली आहे? तर पर्याय क जिया राय. जिया राय ही बघा सर्वात कमी वयात इंग्लिश चॅनल खाडी पार करणारी पहिली सॉरी सर्वात कमी वयात इंग्लिश चॅनल खाडी पार करणारी पॅरा स्विमर ठरली आहे. सातवा प्रश्न आहे, देशात कोणते राज्य कीटकनाशक वापरण्यात प्रथम क्रमांकावर आहे? तर पर्याय ड उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश हे राज्य कीटकनाशक वापरण्यात प्रथम क्रमांकावर आहे.
आठवा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यात अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापन करण्यात येणार आहे? प्रश्न I am P आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवा आपण, हा देखील विचारला जाऊ शकतो. तर पर्याय क, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक पोलीस ठाण्यात अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापन करण्यात येणार आहे. आता पोलीस भरतीमध्ये एक प्रश्न भरपूर वेळा विचारला, तर तो प्रश्न कुठला होता? तर स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कुठले? तर महाराष्ट्र हे योग्य उत्तर होते. स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य. आणि आता हा प्रश्न काय, तर प्रत्येक पोलीस ठाण्यात अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापन करणारे देशातील को सॉरी देशातील नाही तर कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येणार आहे अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष? तर महाराष्ट्रामध्ये ते स्थापन करण्यात येणार आहे. नववा प्रश्न आहे, देशातील एकूण कृषी स्टार्टअपमध्ये कोणते राज्य पहिल्या क्रमांकावर आहे? तर पर्याय क, आपले महाराष्ट्र. तर आपला महाराष्ट्र हा देशातील एकूण कृषी स्टार्टअपमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. आता देशात एकूण कृषी स्टार्टअप किती आहे? तर सतराशे आठ. सतराशे आठ एकूण कृषी स्टार्टअप आहेत. त्या सतराशे आठ पैकी दोनशे सव्वीस दोनशे सव्वीस हे महाराष्ट्रामध्ये आहेत. कृषी स्टार्टअप दोनशे सव्वीस महाराष्ट्रामध्ये. एकूण किती आहे? तर सतराशे आठ. त्यानंतर एक प्रश्न आता नुकताच चालू घडामोडी विचारण्यात आला होता, तर सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर आपल्या महाराष्ट्राला करण्यात आला. दहावा प्रश्न आहे, एशियन देशाच्या विदेशी मंत्र्यांची बैठक कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? तर पर्याय अ लाओस. लाओस या देशात एशियन देशाच्या विदेशी मंत्र्यांची बैठक ही आयोजित करण्यात आली. अकरावा प्रश्न आहे, भारताने कोणत्या देशासोबत कल्चरल प्रॉपर्टी ॲग्रीमेंट करार केला आहे? तर पर्याय ड अमेरिका. भारताने अमेरिका या देशासोबत कल्चरल प्रॉपर्टी ॲग्रीमेंट करार केला आहे. बारावा प्रश्न आहे, कृषी मालाची साठवणीची व्यवस्था पुरवणारे केंद्र कोणत्या बंदरात उभारले जात आहे? तर पर्याय ड Jawaharlal sorry J N P T बंदर. जे एन पी टी बंदर या ठिकाणी उभारले जात आहे बघा कृषी मालाची साठवणीची व्यवस्था पुरवणारे केंद्र. तेरावा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने गतिमान कारभार करण्यासाठी कोणती नवीन कोणता नवीन ॲप तयार केला आहे? तर पर्याय क संदेश. संदेश ॲप हा महाराष्ट्र सरकारने गतिमान कारभार करण्यासाठी तयार केला आहे. चौदावा प्रश्न आहे, सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सी आर पी एफने आपला कितवा स्थापना दिवस साजरा केला? तर पर्याय अ शहाऐंशीवा. सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सी आर पी एफने आपला शहाऐंशीवा स्थापना दिवस साजरा केला. आता सी आर पी एफचा फुल फॉर्म काय? तर सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स, ज्या ज्याचे सध्याचे प्रमुख कोण आहेत किंवा महासंचालक कोण आहेत? तर अनिश दयाल सिंह. अनिश दयाल सिंह हे सध्या सी आर पी एफचे प्रमुख आहेत किंवा महासंचालक आहेत. पंधरावा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या एरोस्पेस इंडस्ट्रीजने नवीन विंड डेमन क्षेपणास्त्राचे अनावरण केले आहे? तर पर्याय ड इस्रायल. इस्रायल या देशाच्या एरोस्पेस इंडस्ट्रीजने नवीन विंड डेमन क्षेपणास्त्राचे अनावरण केले आहे. पुढचा सोळावा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाची शेतकऱ्यांसाठी मोफत वीज योजना कोणत्या कालावधीत राबविण्यात येणार आहे? तर पर्याय ब एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस या दरम्यान महाराष्ट्र शासनाची शेतकऱ्यांसाठी मोफत वीज योजना ही राबविण्यात येणार आहे. त्यानंतर सतरावा प्रश्न आहे, I am P प्रश्न, याला देखील स्टार मार्क करून ठेवा. तर भारताने एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत देशात किती जन औषध केंद्र उघडण्याचे लक्ष्य ठेवले आहे? प्रश्न I am P आहे, पर्याय ड योग्य उत्तर असणार आहे पंचवीस हजार. तर भारताने एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत देशात पंचवीस हजार जन औषध केंद्र उघडण्याचे लक्ष्य ठेवले आहे. अठरावा प्रश्न आहे, सुहेल एजाज खान यांची कोणत्या देशातील भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती झाली आहे? तर पर्याय क यमन. यमन या देशात सॉरी सुहेल एजाज खान यांची यमन या देशातील भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती झाली आहे किंवा करण्यात आली आहे. एकोणविसावा प्रश्न आहे, केंद्र सरकार डिजिटल क्रॉप योजना देशात किती राज्यात राबविणार आहे? प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे, पर्याय अ योग्य उत्तर आहे बारा. तर केंद्र सरकार डिजिटल क्रॉप योजना देशात बारा राज्यात राबविणार आहे. विसावा प्रश्न आहे, रोहन बोपन्ना याने नुकतंच कोणत्या खेळामधून निवृत्ती घोषणा केली आहे? तर पर्याय ब टेनिस. तर रोहन बोपन्ना याने नुकतंच टेनिस या खेळामधून निवृत्तीची घोषणा केली आहे. यांना कोणत्या वर्षी पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते? तर दोन हजार चोवीस साली. दोन हजार चोवीस साली यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. पुढचा एकविसावा प्रश्न आहे, कोणाच्या हस्ते आयडियाज फॉर लाईफ या पोर्टलचा शुभारंभ करण्यात आला आहे? तर पर्याय अ भूपेंद्र यादव यांच्या हस्ते आयडियाज फॉर लाईफ पोर्टलचा शुभारंभ हा करण्यात आला आहे. प्रश्न चोवीसावा आहे, सॉरी तेविसावा प्रश्न आहे, तेविसावा नाही बावीसावा प्रश्न आहे, पुरुष आशिया क्रिकेट चषक दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर पुरुष आशिया क्रिकेट चषक तर याचे आयोजन करण्यात येणार आहे आपल्या भारतामध्ये.
टी ट्वे टी ट्वेंटी त्या टाईपने खेळवले जाणार आहेत सामने, ओ डी I नसणार आहेत, म्हणजेच एक दिवसीय सामने नसून टी ट्वेंटी सामने असणार आहेत. जे काही पुरुष आशिया क्रिकेट चषक होणार दोन हजार पंचवीसला, तर त्यामध्ये टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत, म्हणजे वीस ओव्हरचे सामने असतील, एक दिवसीय नसतील, पन्नास ओव्हरचे नसतील. आता नुकतंच महिलांचा देखील आशिया चषक हा पार पडला, तर त्याचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले होते? तर श्रीलंका या देशामध्ये करण्यात आले होते. आणि विजेता संघ कोण बनला होता? तर श्रीलंकाच हा विजेता संघ बनला होता. कोणाला हरवून? तर आपल्या भारताला हरवून श्रीलंकेने आशिया महिला आशिया क्रिकेट चषक दोन हजार चोवीसचे विजेतेपद पटकावले. आता टी ट्वेंटी वर्ल्ड कप को-, कोणत्या देशात झाला होता म-, महिलांचा? तर तो झाला होता बांगलादेश या देशामध्ये आणि विजेतेपद पटकावले ते ऑस्ट्रेलिया या देशाने. आता चॅम्पियन्स ट्रॉफी कोणत्या देशात होणार आहे? तर पाकिस्तान या देशामध्ये होणार आहे दोन हजार पंचवीसला. दोन हजार पंचवीसला चॅम्पियन्स ट्रॉफी पाकिस्तान या देशामध्ये होणार आहे. त्यानंतर टी ट्वेंटी पुरुषांचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस हा कोणत्या देशात पार पडला? तर वेस्ट इंडिज आणि अमेरिका या दोन देशादरम्यान पार पडला. विजेतेपद पटकावले आपल्या भारताने. कोणाला हरवून? तर, अ, साऊथ आफ्रिका या देशाला हरवून भारताने टी ट्वेंटी विश्वकप हा जिंकला होता दोन हजार चोवीसचा. कितव्यांदा जिंकला? तर दुसऱ्यांदा जिंकला. तेविसावा प्रश्न आहे, छप्पन्नव्या आंतरराष्ट्रीय रसायनशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये भारताला एकूण किती पदके मिळाली? तर पर्याय ब चार. छप्पन्नव्या आंतरराष्ट्रीय रसायनशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये भारताला एकूण चार पदके मिळाली. आयोजन कोणत्या देशात करण्यात आले होते? तर सौदी अरेबिया. सौदी अरेबिया या देशामध्ये आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर याच्यासोबतच रिलेटेड एक दुसरा प्रश्न आहे, हा झाला छप्पन्नव्या आंतरराष्ट्रीय रसायनशास्त्र ऑलिम्पियाडचा. आता चोपन्नव्या आंतरराष्ट्रीय फिजिक्स ऑलिम्पियाडमध्ये भारताला एकूण किती पदके मिळाली? तर ती मिळाली होती पाच. रसायनशास्त्राचा वेगळा प्रश्न आणि फिजिक्सचा. आता, अ, चोपन्नव्या, इथे छप्पन्नव्या आहे, तर चोपन्नव्या इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय म्हणजेच, अ, फिजिक्स ऑलिम्पियाडमध्ये भारताला एकूण पाच पदके मिळाली. रसायनशास्त्र ऑलिम्पियाडचे आयोजन करण्यात आले होते सौदी अरेबियाला. फिजिक्स ऑलिम्पियाडचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले होते? तर इराण. इराण या देशामध्ये त्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सर्वाधिक पदके कोणत्या देशाने जिंकली? तर चीन या देशाने जिंकली. चीन. भारताने किती जिंकली? पाच. रसायनशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये किती जिंकली? चार. चोवीसावा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न, कोणत्या देशातील टेल उम अमेव अमेर स्थळाचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीत समावेश करण्यात आला आहे?
तर पर्याय ड पॅलेस्टाईन. तर पॅलेस्टाईन या देशातील टेल उम अमेर स्थळाचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीत समावेश करण्यात आला आहे. भारतामध्ये जागतिक वारसा स्थळाची संख्या किती झाली तर त्रेचाळीस झाली आहे. हे देखील तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. नुकतंच काल आपण घेतलेला प्रश्न, तर भारतातील त्रेचाळीसावे जागतिक वारसा स्थळ कोणते बनले आहे? आता याचे उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. यावरून तुम्हाला किती लक्षात राहते हे मला कळून जाईल. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिलेले आहेत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. प्रश्न हे विचारले जाऊ शकतात, कारण भरपूर प्रश्न पोलीस भरतीमध्ये जुलै महिन्यातील म्हणजे चालू महिन्यातील विचारले आहेत. जास्त लांबचे प्रश्न विचारले नाहीत, म्हणजे मागच्या पाच सहा महिन्यापूर्वीचे वगैरे असे प्रश्न विचारले नाहीत, तर सध्याचे लेटेस्ट प्रश्न हे पोलीस भरतीमध्ये आपल्याला पाहावयास मिळाले आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तर जुलैमध्ये जेवढे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील तर ते सर्व प्रश्न आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहोत. हा जवळपास एक दीड तासाचा व्हिडिओ बनेल, तो देखील आपण पाहावा पाहायचा आहे, कारण त्याच्यातून तुम्हाला भरपूर प्रश्न हे पोलीस भरतीमध्ये म्हणजे येणारे जे काही पेपर आहेत तर त्यामध्ये दिसणार आहेत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ उद्याचा असणार आहे, तो देखील आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.